हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. आज आहे दीपावली, तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. तर आहे ना, मी अशा प्रकारे ना काल घर आहे ना सजवून घेतले. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. आपले महाराज, आई साहेब आणि व्यंकटेश. इकडे ना मम्मी सकाळी ना उंबरठ पुजून घेत आहे. मम्मी, दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
इकडे ना मम्मीने देवपूजाची तयारी करायला घेतलेली आहे. अजून देवपूजा व्हायची बाकी आहे. इकडं रुबी बघा कशी झोपली. रुबीला तर काही घेणं देणं नाही दिवाळी बिवाळी, फक्त फटाके फुटल्यावर रुबी भुकते बस. रुबी, ओ रुबी.
इथे ना मी ना घरं झाडून झुडून घेतले व घरं पुसायला घेतले होते. आणि नंतर ना एकीकडे ना मम्मी ना देवपूजा करायला बसल्या होत्या. मम्मी ते देवपूजा करत होते. मी घरं पुसायला घ्यायच्या आधी ना वरण भाताचा कुकर लावून दिला होता, कारण की नैवेद्य आम्ही ना दुपारीच देऊन दिला होता देवांना. मी वरण भाताचा कुकर लावला, नंतर मम्मी त्यांनी ना मिस्टरांना व दादांना ना ओवाळायला घेतलं होतं दिवाळीचं.
दादांचं आणि मिस्टरांचं इथे अभ्यंग स्नान झालेलं आहे. आता मम्मी त्यांचं औक्षण करून घेते दोघांचं.
तर इथे मम्मी ना मिस्टरांचं व दादांचं औक्षण करत होत्या.
इकडं माझे कपडे धुवून झाले. मम्मी म्हणे आता मी टाकून देते. आता मम्मी ते ना कपडे टाकून देणार आहे. तोपर्यंत मी रुबीची आंघोळ करून घेते. चल ग. आज दिवाळीचं आपण सगळ्यांनी उठणं लावून आंघोळ केलं, मग रुबीला बी उठणं लावते आता. चल रुबी. रुबीला खायचंच वाटतंय.
मी घरातलं आवरत नाही तोपर्यंत मिस्टर बोलले की मी ना फुलं ते घेऊन येतो. मग मिस्टर गेले होते बाहेर फुलं आणायला आणि ना बासुंदी पापड्यां ते केलं होतं ना आम्ही, त्याच्यामुळे बासुंदी बी घेऊन येतो म्हणे आणि मिठाई देखील घेऊन येतो म्हणे संध्याकाळसाठी. तर आहे ना ते इथं मिठाई घ्यायला गेले होते. 5 प्रकारची मिठाई अशी आणली होती. आणि येता येता आहे ना लक्ष्मीपूजन होतं, मग आपली गाडी बी आपली लक्ष्मी इथं मस्त तिला बी असं चकचकात करून आणलं होतं त्यांनी येताना घरी.
रुबीची आंघोळ झाल्यानंतर मी इकडे ना वरणाला फोडणी देऊन घेतली आणि मठाची उसळ केली. इकडे ना मी मठाची उसळ करून घेतली. मठ जास्त प्रकारे शिजून गेले माझ्याकडून. आता मी बटाटे शिजायला लावते. इकडे आता मी बटाटे लावून घेतले भाजीसाठी शिजायला. इकडे आपलं वरण उकळतं आहे. रुबी बघा आंघोळ करून किती मस्त फ्रेश दिसते. किचनमध्ये येऊन बसते लक्ष द्यायला माझ्यावर, मी काय करते काय खाते. या ठिकाणी मिस्टर घराला आणि देवांच्या फोटोला गाडी त्याच्यासाठी हार बनवत आहेत. घराला मस्त छान अशा प्रकारे तोरण गुंफलं आहे मिस्टरांनी फुलांचं. अगदी छान असं प्रसन्न वाटतंय दिवाळीचं. गल्लीमध्ये लाईटिंग आणि ते संध्याकाळी दाखवेल मी तुम्हाला लावलं. इकडे ना मी ना पुऱ्या तळून घेतलं आहे आता आणि इकडे बटाट्याची भाजीची तयारी करते. मिस्टर गावातनं बासुंदी ते घेऊन आलेले आहे आणि ना इथे ना माळा बनवत आहे.
छोटासा छोटी राहत अशी आमची घरात त्याच्यामुळं.
म्हटलं चांगले लोक तरी घुसव.
चांगलं पण
इथं आहे ना व्यंकटेशच्या फोटोला आहे ना हे लावून आहे हार.
तो मला फोन करतो, मी त्याच्या ताटात मी फोन उचलू राहिले. रात्री बी फोन आलाय त्याचा.
मला नंबर दिला.
आणि आमच्या मम्मी त्यांच्या भाऊच्या गप्पा सांगताय.
तरी सुद्धा मी उचलत नाही, चांगलं सांगणार आहे मला खरं.
त्याला 10,000 म्हणता मागचे 10,000 म्हणजे मागचे 10,000 रुपये मागताय म्हणून.
असं कंटाळा येऊन जातो बोलवता. हा मग बोलतच आहे तो.
तो होत नाही ना.
पुढे पुढे घेणार आहे दादू तो.
संध्याकाळच्या वेळेस आहे ना सगळ्या कॉलनीतल्या बाया बाहेर होत्या. सगळ्यांच्या अंगात झाडून झुडून अगदी चकपाक असे झाले होते आणि घरोघरी मस्त असे छान छान अशा प्रकारे रांगोळ्या काढत होते. तर मी बी ना या ठिकाणी ना रांगोळी काढायला बसली होती. मला काही इतकी सुंदर येत नाही, पण साधी सिंपल आहे, तर मी तशी इथे रांगोळी काढत होती. तर आहे ना रांगोळी काढता काढता आहे ना अचानक असं पावसाचं वातावरण झालं होतं.
इथे ना मी रांगोळी काढायला घेतली होती, थोडीशीच काढली गेली, पण आमच्या इकडे ना जोरदार असं पावसाचं आगमन झालंय. सगळ्यांच्या रांगोळ्या धुतल्या गेल्या. आम्ही बाकीच्यांनी काही काहींनी अर्ध्याच सोडल्या, बाकीच्यांच्या काढल्या गेल्या होत्या. सगळं पावसामुळे घोटाळा झाला.
आमची सगळी पूजा मांडून झाली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आम्ही दिवाळीची पूजा मांडली आहे. तुम्हाला व तुमच्या परिवाराला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. तुम्हाला दाखवतो बघा मी.
अजून साक्षीचा मेकअप चालू आहे बघा. किती टाईम होऊन गेला आहे? 7:30 वाजून गेले. आजचा टाईम होऊन गेला बघा, ते अजून मेकअपच करते केव्हापासून.
फायनली या ठिकाणी मी रेडी झालेले, मम्मी बी रेडी झालं आहे. आता इथे ना मम्मी पूजा करताय.
तयारी झाली व त्यानंतर आहे ना मम्मींनी ना या ठिकाणी पूजा करायला घेतली होती. तर मम्मी त्यांनी इथे ना लक्ष्मी पूजनची पूजा केली व त्यांच्यानंतरून आहे ना लगेच मी पूजा करायला घेतली. तर अतिशय छान असं वातावरण झालं होतं, खूप प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. मस्त असे दिव्यांचा लखलखाट, बाहेर सगळे लाईटिंग, दिवे, खूप छान वाटत होतं. या ठिकाणी मी पूजा करून घेतली, मम्मीने त्यांनी पूजा केली, मिस्टरांनी पूजा केली. मग नंतरून आहे ना आम्ही इथे ना आरती करून घेतली होती.
इथे आता आमची आरती ते करून झालेलं आहे. आता आहे ना फटाके फोडू बाहेर जाऊन.
घरातली पूजा करून झाल्यानंतर आम्ही ना बाहेर आलो होतो. मग बाहेर आहे ना मी ना तिघी गाड्यांची ना पूजा करून घेतली व मम्मी त्यांनी तिघी ना गाड्यांची पूजा करून घेतली. मग त्यानंतर आम्ही ना इथे ना फटाके फोडायला गेलो होतो. पुढे मिस्टरांनी ना खूप अशी मोठी लट आणली होती 2000 फटाक्यांची, पण पाऊस पडल्यामुळे थोडा मूड ऑफ झाला होता.
इथं मिस्टर आहेत ना, आता आहे ना लट आत घेत आहे, लट आणली.
चपचपात झाला होता खाली.
तर फायनली पूजा विजा करून झाली आहे, फटाके फोडून झाले. आता आमची दिवाळी झाली आहे. तुमची दिवाळी कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. रुबीकडून बी तुम्हाला हॅपी दिवाळी. सांग रुबी.